ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं, तेरी ही आंखों में डूबना चाहूं, तेरी।
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे प्रतीक लटकाला. तर आता आले खूप दिवसानंतर गावी. गावी म्हणजे खूप दिवसानंतर म्हणजे आलेलो गावी मागे, ते ताईच्या गावी गेलेलो, आता माझ्या गावी आलो आहे खेडमध्ये. तर आता खेडमध्ये आलो आहे, ते बघतोय तर हे रेल्वे स्टेशनचं काम नवीन केलेलं आहे पूर्ण. ते काम केल्यापासून मी पहिल्यांदाच गावी आलो इथे. अतिशय सुंदर काम केलं आहे. तरी काय काय काम बाकी आहे अजून. ट्रेनमध्ये काय व्हिडिओ शूट करायला भेटली नाही, कारण की रात्री तर झोपलो नव्हतो, तर खूप झोप आलेली, मग ट्रेनमध्येच झोपून गेलो. तर बघू आता घरी आता कोण येते घ्यायला. अतिशय सुंदर काम केलं आहे. चला तर आता घरी जाऊन भेटू आपण. तर मित्रांनो, गावी वाजले 12:30, हिवाळ्यात पण खूप ऊन आहे, थंडी किती आहे माहीत नाही. मित्रांनो, स्टेशनपासून बाहेर निघालोय. हा मुंबई गोवा हायवे. बॅटरी मोबाईलला खूप कमी आहे, कारण की सकाळी चार्जिंगलाच लावला नव्हता मोबाईल मी. तर आता बघू, 6% आहे बॅटरी. घरी जायपर्यंत आता किती राहते काय माहिती.
लाडू काय खाऊ? ह्याने दिले ते.
तर जेवायला बसलोय आता. जाड्या आलेत, सकू आमची जेवते, शुभम मावशी पण बसले जेवायला, तसेच पार्वती आजी. हो का, हा बदाम झाड मी लावलेला, एवढा मोठा आलाय आता. मी चाललो आता. आम्ही आता जूनमध्ये आम्ही आंबे लावलेत, ते बघायला चाललोय आम्ही तिघ जण. एक तर आल्या आल्या झोपलेलो मस्तपैकी, खूप चांगला वाटलं, रिफ्रेश झालो पूर्ण. एक संध्याकाळी जायचं आहे आम्हाला रसागडला, थोडा आराम तर पाहिजेच. रस्ता काही कुठून बघायला लागेल. तर आता मी आमचे आंबे लावलेले बघायला आलो इथे. जूनमध्ये लावले होते पावसामध्ये, तर काही एक दोन मेले वाटतं, बाकी सगळे आहेत. हे बघा, जेव्हा मोठे होईल तेव्हा आंबे खायला भेटतील अजून. हा चिक्कू लावला इथे, इथे अजून एक आंबा आहे, तो बघा, तो एक झाड आहे, तो एक झाड मेला फक्त. इथे परत चिक्कू आहे, हा आंबा, परत अजून एक आंबा, जो वरती एक आंबा लावलाय.
तिथं पूर्ण शेत आहे आमच्या इथे खाली. इथे एक, दोन, तीन, इथे तीन चार आंबे आहेत आणि वरती पूर्ण आमचा काजू आहे. इथे एक आंबा आहे. अजून आंबे आणि काजू लावायचे आहेत. बघू आता टाइम कधी भेटतोय. आंबे, काजू, चिकू लावायचे आहेत, फणस लावायचं आहे. प्रत्येक फळ एक एक पाहिजेच झाड. नारळ लावायचं अजून. हा एक काजूच आहे, पण हा तोडायचा आहे. हा एक तोडायचा आहे न नारळाचा एक तोडायचा आहे. त्याच्याकरून ह्या आंब्याला इथे वाढ भेटेल. तो फणस मोठा आलाय. हा एक आंबा आहे कलमाचा. नारळला नारळ नाही आलेत. जास्वंद पण खूप मोठे आले. तर मित्रांनो, खूप मस्त वाटतंय कोकणात येऊन आता गावी. असे सुंदर वातावरण आहे. थंडी तर माहीत नाही अजून, अजून तर चालू नाही आली. संध्याकाळ जशी होती तशी थंडी वाढत जाईल. बघू आता काय होतंय ते. आता आत्ताच आंबे बघून आलोय. लावले होते ते जूनमध्येच, पण खूप दिवस म्हणजे खूप महिनेच पकडा आलोच नव्हतो गावी इथे. तर बघून आलो, बघू कसे झालेत. आणि अजून झाडं लावायचेत आम्हाला खूप सारे फळांची, जेणेकरून खायला भेटतील फळं. तर बऱ्यापैकी लावले, अजून लावायचेच आहेत तरी पण. पत्ता बघा किती आहे. आणि हा फणचा झाड आम्ही लावला तर नव्हता, कोण कोणी ते बी बी टाकले असं, त्यातनं झालंय. किती मोठा आलाय बघा. पण हा नारलीच्या बाजूला झालाय, किती मोठा आलाय बघा. झोपून एकदम मस्त वाटलं. सनसेटचा टाइम आहे आता. बघू आपण सनसेट बघायला भेटतोय की नाही. अजून तर गँग आपली आली नाही अजून कोण. सगळे येत आहेत आस्ते आस्ते आस्ते. रात्री 7-8 पर्यंत सगळेच जण येतील, मित्र सगळे. तर मजा करू. तोपर्यंत ही शांतता आहे, पीसफुल वातावरण एन्जॉय करू. तर दगदगीच्या जीवनापासून जरा लांब. जर तुम्हाला कधी असं कंटाळा आला तर सुट्ट्या असेल तर नक्कीच गावी जात जावा, खूप चांगलं वाटेल. तर लास्ट टाइम आपण गावी पावसाळ्यामध्ये आलेलो, सगळ्यांना पावसाळ्याची पिकनिकचा ब्लॉग बघितला असेल. त्यानंतर काय गावी यायलाच भेटलं नाही, कारण की परीक्षा विरीक्षा, इव्हेंट्स बिव्हेंट्स सगळे कॉलेजचे, त्यामुळे काय जमलंच नाही. मग आता काय सध्या फ्री होतो, मग बोललो जाऊन येऊ शिवजयंतीला, कारण की गावची शिवजयंती मी कधी बघितली नव्हती, तर आता पहिल्यांदाच बघणार आहे. तर बघूया आता.
कसं राहतं एक्सपिरियन्स. शिमग्याला तर गावी यायचं ते पुढच्या महिन्यात, तेव्हा तर खूप दिवस राहणारच आहे मी. तेव्हा तर बाईक घेऊन येणार आहे शिमग्याला. बघू अजून नवीन काहीतरी मोटो राईड एक्सपिरियन्स. आणखी पहिल्यांदाच गाडी घेऊन मी येणार आहे शिमग्याला गावी. बाईक घेऊन येणारच आहे, तर बघू अजून नवीन नवीन ठिकाणी काय बघायला भेटतात आपल्याला. आणखी आपली मित्र पण असे येणारच आहेत बहुतेक जण. तर खरं सांगू तर मला तर मुंबईपेक्षा गावीच चांगलं वाटतं. काय शांतता आहे यार इथे, खूप शांतता. झोप पण दुपारी एवढी मस्त लागली ना. आणि गावी एकतर गावी जी चटणी वगैरे खाण्यात मजा आहे ना, ती मुंबईला कुठल्या रेस्टॉरंटमध्ये खाण्यामध्ये मजा नाही. कारण की इथं जेवणाला पाण्यामध्ये वेगळीच चव असते. बघा ना, काहीच आवाज नाही, काय नाही, काय पोल्युशन नाही, एक वेगळीच लाईफ आहे इथे. मला अजून खूप सारे झाडं लावायचे आहेत. अशी म्हणजे जी झाडं इथे ह्या मातीमध्ये होऊ शकतात फळांची, तेवढी सगळी लावणारच मी. स्टार्टिंग तर केलीच आहे, बघितलं असेल तुम्ही. त्यात अजून वाढवायचेच झाडं काय काय. आंबा काजू तर वाढवणारच आहे. नंतर करवंद लावूया आपण, जांभूळ लावूया, पेरू लावूया, फणस लावूया, पपई लावूया, खूप सारे लावायचे. आता हा ब्लॉग आणि ती झाडं जेव्हा मोठी होतील तेव्हा खूप टाइम लागेल. तोपर्यंत बघूया काय काय नवीन होते अजून. पुढे जाऊन त्या झाडांची फळं पण तुम्हाला बघायला भेटतील. चला तर बघूया आता जरा इकडनं जरा. मित्रांनो सनसेट बघा, सनसेट. तर मित्रांनो सनसेट बघण्यासाठी बसले आम्ही दोघं ना इथे, दोघं ना बघा, क्यूट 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 ना. समोरच सनसेट आहे. बोट टाकू, बोट टाकू, बोट टाकू, अबो बोट टाकू असं. काय? तो फायनल सनसेट संपलाय आणि आता आमची सानू आली आहे.
टोपी पहना दो क्या बर्थडे की?
इथे बघ सानू.
दू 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 दू.
हे काय आहे?
नाही, काय नाही. अरे डीजे काय?
डीजे नाही तो.
डीजे काय आहे? कागद बड्डीला.
असं काय सानू, असं काय?
ओ टू टू टू.
असं काय, असं आहे बा, असं का?
ठीक आहे.
<laughs> रुद्र कुठे गेला?
तू गेला खाली.
तर आता आम्ही चाललोय सगळे ना मंदिरात, तिथून मग रसाळगडला जायला निघणार आहेत.
हाय हाय सोबत.
हा विजय मोरे,
सोबत.
हा बबली आणि हा सनी.
चॅनल काम सर. काय काय काम?
आम्ही चालतोय आता, निघालो इथून. सगळे आधी मंदिरात सगळे भेटणार, त्यानंतर मग तिथून रसागडला आम्ही सगळे निघणार आहे. सगळे तयार झाले. तर मया हार करायला बसलाय, आव्या आता पण बसलाय इथे. नयन. हा अध्यक्ष सचिन दादा मोरे. आता आम्ही सगळे मंदिरात आलोय. पितूबाय, पितूबाय. विजय. सगळी गँग गेल्या, सगळी गँग गेल्या. बालू बालू.
फोटो काढ रे.
अमोल भाई, अमोल. ए अरे आई. तर आता गड चढायला सुरू केले आम्ही. ते पुढे आलेले इथे दमलेत.
मला घे. हाय काय? हा बघ, हाय.
काय ते बोला. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
मी येईल ना उद्या, दिसेल ना मी?
दिसशील ना उद्या, लागत नाही येणार. दिसतोय की नाही माहित नाही. हा किल्ला दुसरा दरवाजा आहे. खालून वर आलो. हे बघा, चालतायत पुढे. हे मंदिर आहे वरती गडावरच. गड पूर्ण चढून झालाय.
तुझे व्हिडिओ भरपूर असतात ना. मग तोफा बघा. काय मग गडा चढून कसं वाटलं?
मस्त वाटलंय.
बालू काय बोलायचं का?
मला नाही आवडत.
हे मंदिर आहे. हे मंदिर आहे.
तुला नाही ते हे घ्या.
नाही, सावकाश.
सावकाश घ्या, प्रेमान घ्या, प्रेमान घ्या.
चम्मच घ्या, चम्मच घ्या.
नाश्ता इथे.
हा हा, ते असं बसलं की तू.
सकाळ सकाळ इथं नाश्ता करायला बसलोय किल्ल्यावरती. सकाळ म्हणजे वाजले, किती वाजले रे?
आता वाजलेत
3:30. 3:30 वाजता पोहे खाते.
3:45.
भूक पण लागलेली.
लगेच स्नॅप टाकला नसता.
रसाळगडच्या मंदिरामध्ये झोपलोय आम्ही आता इथे. हा बघा मंदिर मागे. आता मंदिरात झोपले तिघ जण.
कोपऱ्यातला माणूस बघ, कोपऱ्यातला माणूस बघ, असा कोपरा धरला.
हा अजून एक आहे इथं. इथं आम्ही आता निघणार. आता वाजले 4, आम्ही इथनं 5:30 वाजता निघणार आहे. तोपर्यंत आराम करतोय.
Good morning.
Good morning, good morning babes, good morning.
Time खूप झाले.
नंतर बोलतो, नंतर नंतर.
काय मग एवढं पोहे खाल्लं बस. इथं काहीतरी आलाय.
पर्यंत एकीचे बलिदान दिलेल्या, तसेच मात्र याच्या पुढे एक संघटनेत एक मतान एक चित्त म्हणून शिवजयंती साजरा योग्य रीतीने पार पाडतील. आमच्या ज्योत न्यायला जशी तुम्ही आनंदात आणले, तशीच माते ह्याच्याही पुढे त्यांना घरापर्यंत मिळून आनंदी आनंद ठेवा. त्यांची आपली ग्रामदेवता ही त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन कार्यक्रम सिद्धीस नेला असा माते प्रयत्न करा. आणि लेकरं पोटानिमित्त परदेशात असतात, त्यांनाही तिकडे सुखाचे आनंदाचे दिवस त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण कराव्यात असा तुमच्या चरणी येऊन ज्योत नारळ ठेवलेला तो मान्य करूया. सर्व गोष्टी संभाल करा.
महादेव.
कापूस ए बाबू, कापूस
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
हर हर
महादेव,
हर हर.
सकाळी 5:30 वाजले इथं निघालो आता मशाल घेऊन सर्वांना. अमोल भाई तर गड उतरायला चालू केले आम्ही. आता गड उतरायला चालू केले आम्ही. बाकीचे पुढे गेलेत, आम्ही दोघं तिघं मागे. ते बघ एका मारुतीचं मंदिर. आता खाली जाऊन भेटू आता.
गेले हो.
ठीक गाड्या फोटो मारले. आता मशाल घेऊन आले आम्ही आता देवलामध्ये. सगळे फ्रेश होऊन परत पुन्हा एकदा येऊ मिरवणुकीसाठी. या नाश्ता फ्रेश व्हायचा घरी जाऊ. तर मित्रांनो इथं सीन झाला आहे, इथे टिक्का लावला तर आता निघतच नाही. बघू शकता. तर गुड्डी त्यानी भाऊजी आलेत आमच्या इथं.
अरे तू लेवलला गेला, नाश्ता करायला बसलं उद्या.
कुठे लवेला गेला का?
हा मग कशाला जेवतायत ग?
नाश्ता करून आला रसावडा.
गुड्डी आणि भाऊजी आमच्या इथे असे वगैरे. तुम्ही गाडी कुठे आला?
बाहेर लावले विजय.
पूजन झालंय. तर आता चेंजिंग बिंजिंग करून आता देवळात आलोय. आता इथं अभिषेक झालाय आता, त्यानंतर आता मिरवणूक निघेल. संध्याकाळी पूजा असणार आहे. बघूया पुढचं काय काय आहे. सानूबा सानूबा हे बघा, ही पालखी आहे आमची शिमग्याची. ढोल, हे देव आहेत सगळे. ही एक ढोलची मशीन आहे. असं आहे आमचा मंदिर गावचं.
तो आले दादा.
तो मंडप घातलाय बघा. ते पोरे इथं.
बाहेरच्याला खेळून देतील का पैसे?
पैशाने खेळून देतील.
गडावर.
ते गाववाले होते आणि पैशाने कॅच खेळत होते तिथे.
विशाल.
तेच पोहे बिये वरून देत होते.
संध्याकाळचं जेवणाची तयारी करतायत.
लेझिम खेळून असं करतात. आहे घरात आहे.
माझ्या असं काल जरासं असं इथं आणि पण असं असं धरून आणलं.
आता बाबू गेला एक भाडा नुसता मारला.
तू बाय.
नमस्कार.
तुला सोडला ना. कालपासून पिनाकलाय तो.
नाही आता कर. तुझा मिरवणूक निघते इथनं.
व्हिडिओ कर मी नाही काय करणार.
हा प्रतीक. मिरवणूक चालू आहे. अरे हो.
असा फाशील, असा फाशील.
ए संपली पण.
साजन, साजन, अरे अरे, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. तर आता मिरवणूक करून आलो आहे आम्ही नदीवरती. ते गुळा पूर्ण आंघोळ करायला गणपती बाप्पा एवढे.
आमच्याकडे गणपती बाप्पा बाबा.
ही काही नदी आहे.
अरे हा नको दाखवू.
नाही, तर आता सगळं आता पाणी बघा, तुम्ही बघू शकता.
त्यांनी कधी बघितलंच नाही.
Just like
चला तर मारुडी बाई बघा.
किती तो आई.
संसार आहे बघा. इथे पुढे खोल आहे आणि इथे कमी पाणी आहे. हा बघा, चाललाय खोल पाण्यामध्ये. कपडे पण धुवूनच जायला लागतील इथं. नाही बघा, पूर्ण गुळात कपडे. आणि आजी आता काय कपडे धुवल की नाही माहित नाही.
कोली कोली कोली.
लय खोल पाण्यामध्ये गेलेला आहे प्रतीक.
फायनली आंघोळ झालेले.
अरे पाय हलते बा, धरतर तू.
चल आपण पुढे गुलाल उडलेलं काढू. तुम्ही तेवढी आंघोळ केली.
आरती चालू. चला आता शिवजयंती संपल्याने आता निघालो परतीच्या प्रवासाला. तर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला इट्स प्रतीक लाईफला.
डूबना चाहूं, तेरी ही यादों में सोना मैं पाऊं, ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं, तेरी ही आंखों में डूबना चाहूं.